सर्वांना गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या व्लॉगमध्ये. मी ज्योती. बघा, मी आता सगळं साफसफाई वगैरे करून घेतलेली आहे. आज काही रेसिपी नाही, काही नाही, असाच ब्लॉग टाकत आहे मी. दूध ठेवलं आहे गरम करायला. बर्नर हे सगळं आज घासून घेतलेलं आहे चकाचक. असं आहे माझं छोटंसं किचन. फॅमिली, कशा सगळे मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. बघा, मी ठेवले आता चहा करायला. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता बनवत आहे मी चहा. हॅलो my to family, कशा आहे सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती स्वागत करते तुम्हा सर्वांचं. बघा, मी मस्त असं सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळचा वेळ होता, तुम्हाला मी सकाळी गुड मॉर्निंग केल्याच्यानंतर चहा ठेवले होते. आता छान असं चहापत्ती टाकलेली होती, नंतर दूध टाकलं, पुन्हा नंतर थोडेसे तुळशीचे पानं आणि लिंबाचे पानं पण टाकलेले आहेत. छान असं चहा उकळलेला आहे. खूप छान असे चहा असा बनतो. आणि आलं पण टाकलेलं आहे अशा प्रकारे खिसून. माझी चहा बनवण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं. तुम्हाला जर माझे रोजचे ब्लॉग बघायला आवडत असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी दाबा. ऑल ऑप्शनची घंटी प्रेस केल्याच्यानंतर माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल लवकरात लवकर. अशा प्रकारे चहा झालेला आहे. मी चहा दिला साहेबांना आणि लगेच मग आपलं मी सकाळी सकाळी अमावस्यापोटी चहा लगेच पित नाही. त्याच्या आधी अंघोळ झाल्याच्यानंतर, ब्रश झाल्याच्यानंतर लगेच मी थोडंसं हळद टाकून गरम पाणी घेते पिण्यासाठी. त्याच्यानंतर एक 15-20 मिनिटांना मग चहा घेते. लगेच ठेवलं आहे स्वयंपाकाला. बटाटे घेतलेले आहेत 4 ते 5, छान असं छिलून भात घातलेला आहे शिजायला. भात आणि बटाट्याची भाजी चपाती बनवणार आहे मी आजची रेसिपी. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणि अशा प्रकारे मी बटाटे पूर्ण छिलून घेते, म्हणजे ही काढून घेते. त्याच्यानंतर कट करून छान अशी भाजी बनवणार आहे मी बटाट्याची. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.
घेतले बटाटे कट करून.
माझे डेली ब्लॉग येतात.
मस्त अशी बटाट्याची भाजी बनवायची.
ते कोथिंबीर, एक टमाटर, कांदा आणि थोडंसं अद्रक, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे भाजून घेत आहे आणि बटाटे कट करून घेतलेले आहेत. भात शिजलेला आहे आपला.
कुठे कुठे माझा आवाज कमी किंवा जास्त येऊ शकतो का, कारण माझ्यापाशी सध्या माईक नाही आहे आणि मोठं स्टँड पण नाही. त्याच्यासाठी मला काय करावं लागतं, स्वतःच व्हिडिओ बनवावा लागतो बॅक कॅमेऱ्याने. त्यानंतर मी रेसिपी बनवताना मी स्वतःला दाखवू शकत नाही. ज्यावेळेस माझ्याकडं मोठं स्टँड येईल त्यावेळेस पूर्ण म्हणजे मी बनवते वेळेस दाखवे, म्हणजे काय म्हणतात, पूर्णपणे रेसिपी मी बनवते वेळेस तुम्हाला दिसून जाईल. अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी चालू आहे. मसाले पूर्ण असे वाटून घेतलेले आहेत मी. छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. जोपर्यंत आपण मसाले पूर्ण छान असे भाजून घेत नाहोत, जे आपण वाटलेले आहेत अद्रक, लसूण, कोथिंबीर, हे छान असं भाजल्याच्या नंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि हे मिक्स करून छान असं भाजून घेतले. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी अप्रतिम अशी बनते, लपतप जशी आपल्याला पाहिजे तशी, जसं की आपण बाहेर हॉटेलमध्ये मागवतो किंवा कुठे खातो हॉटेलमध्ये, त्याप्रमाणे असा मसाला भाजल्याच्या नंतर खूप छान अशी भाजी होते. बघा पूर्ण रेसिपी. थोडी तेलामध्ये हे भाजून घेतलेले आहेत, ह्या मसाल्यामध्ये भाजून घेतलेले आहेत बटाटे आणि 5-10 मिनिट प्लेट टाकून वाफाळून निघू द्यायचं, का कारण ते एक जीव असं त्या ह्याच्यामध्ये थोडंसं वाफाळून निघतात. खूप छान अशी टेस्ट लागते या भाजीची. अशा प्रकारे अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. त्यानंतर मला जरूर सांगा कशी झाली भाजी. आणि मी पलीकडे गरम पाणी ठेवले आहे करायला गरम. आणि व्हिडिओ थोडासा वेगळा दिसला असेल तुम्हाला, का कारण मी स्वतःच व्हिडिओ बनवत असते, त्यासाठी एका हाताने बनवणे, एका हाताने स्वयंपाक चालू असतो, त्यासाठी माफी असावी. आणखीन कशी वाटली माझी डेली व्लॉग रेसिपी, आणखीन चॅनल? तुम्ही जर चॅनलवर पहिली असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. आणखी माझी स्वयंपाक बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली का नाही, आणि नवीन असाल तर जरूर तुम्हाला हेल्प होईल. जर माझ्या चॅनलवर पहिली असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही जर स्वयंपाक वगैरे बनवण्यात नवीन असाल, आणखीन तुम्हाला काही टिप्स अशा माहीत होतील, नवशिक्या ताईंसाठी तर खूपच उपयोगाला येईल माझ्या पूर्ण अशा रेसिपी वगैरे. झाली आहे मस्त अशी भाजी वगैरे. आता मी प्लेट तुम्हाला दाखवते वाढून, यांना लगेच देणार आहे.
करत करत बघावं लागते हो.
अशा प्रकारे झाली आहे बटाट्याची भाजी. आता घेते मी चपात्या बनवून. अशा प्रकारे पीठ मळून ठेवलं होतं. ज्यावेळेस फोडणी टाकली त्याच्यानंतर भाजी आपली तयार होईपर्यंत मी चपात्या लाटून घेतलेल्या आहेत.
झाली मस्त अशी भाजी, चपाती, भात,
त्याच्यानंतर मी डायरेक्ट प्लेट केलेली दाखवलेली आहे.
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी अशी वाढून घेतलेली आहे, थोडंसं लोणचं, भात आणि चपाती. आणि तुम्ही जेव्हा माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आणखी बेल आयकॉनला प्रेस करा, का कारण सर्वात आधी तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळून जाईल. बाय, काळजी घ्या आणि मस्त असं खात राहा.